तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्राच्या लाडक्यात सासष्ट सासष्ट दावणीचा ब्रह्मा आणि भारत नक्की कोणत्या गटात पळणार आहे, तसेच विठ्ठल नानांचा तेजा आणि विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा नक्की कोणत्या गटात पळणार, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस आज पेडगाव येथे भव्य पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, ह्या मैदानामध्ये तर विठ्ठल नानांच्या तेजाचा पायरा आहे दिवाण्यासोबत. तर तेज आणि दिवाणे आपल्याला गट क्रमांक दोन तास क्रमांक दोनवर पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आज आपल्याला चिमण्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच भुंगा आणि चिमण्या आपल्याला गट क्रमांक चौसष्ट तास क्रमांक तीनवर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या लाडक्या दावणीचा म्हणजेच सहासष्ट सहासष्ट दावणीचा ब्रह्मा आणि भारत आपल्याला गट क्रमांक एकतीस तास क्रमांक पाचवर पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, यावेळी पेडगाव हिंद केसरी मैदानाचा मानकरी कोण होणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.